आज आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात, एक वैश्विक महासागर, शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार दक्षिणायन ही देवांची रात्र असते आणि उत्तरायण हा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणून आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असे म्हटले जाते. यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधनी एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास, चार महिने म्हणून ओळखला जातो आणि हा पावसाळ्यासोबतच असतो. देवशयनी एकादशी म्हणजे चातुर्मासाची सुरुवात. या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास केले जातात. देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून, असुरी शक्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत, साधना करणे आवश्यक असते. या आषाढी एकादशीचे महत्त्व खूप मोठे असून या एकादशी व्रताने सर्व पापांचा नाश होतो. म्हणून एकादशीच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.